चला पाटील.
सहर्ष स्वागत करतो. आणि उपोषणाचा बऱ्याच लोकांना उद्देश माहीत नाही, त्यामुळं उपोषणाची पार्श्वभूमी पहिल्यांदा सांगतो आणि त्यानंतर बाकीचे सगळे गाळेधारक आपापलं म्हणणं मांडतील आणि त्यानंतर प्रमुख लोक आहेत ते बोलतील. निराशिवतक्रार, सगळ्यांनी लक्ष द्या. हे स्थापन झाल्यापासून ही स्थानिक स्वराज्य संस्था ह्याची उत्पन्नाची साधनं असतात आणि ती साधनं त्या त्या निवडून आलेल्या बॉडीनं गाव चालवण्यासाठी तयार करायची असतात. आणि ती तयार करण्यासाठी 1999 ते 2000 साली ग्रामपंचायतमध्ये एक ठराव करण्यात आला. तो ठराव असा होता की ग्रामपंचायतच्या जागेच्या इमारतीमध्ये नवीन गाळे बांधकाम करणे आणि ते लोकांना हस्तांतरित करणे, असा एक विषय होता. आणि ते करत असताना जुने पूर्वीचे गाळेधारक असलेले त्यांना देऊन राहिलेले गाळे हे जसे अर्ज येतील त्याप्रमाणे ते वाटप करण्याचे असे ग्रामपंचायतच्या मीटिंगमध्ये आणि ग्रामसभेच्या ठरावामध्ये करण्यात आलं. मी त्याबद्दल त्या ग्रामपंचायत तत्कालीन बॉडीचं मी प्रथमतः आभार मानतो की ह्या सगळ्या गोष्टीची सगळा विरोध असताना ह्या सगळ्या गोष्टीचा उठाव करून ग्रामपंचायतच्या उत्पन्नासाठी घेतलेला एक ऐतिहासिक पाऊल त्यांनी त्यावेळेस उचलला. त्याबद्दल मी त्या बॉडीचं त्यावेळेस पहिल्यांदा मी आभार मानतो. एखादं गाव चालवत असताना आणि गावाचा विकास निधी येत असताना विकास निधी आलेला हा तुम्हाला ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचा पगार भागवण्यासाठी कधीही नसतो. एखाद्या रस्त्यासाठी पैसे आले तर त्याचा पगार आपण देऊ शकत नाही, एखाद्याची योजना आली तर त्याचा आपण पगार देऊ शकत नाही. पगार हे तुमच्या घरपट्टी, पाणीपट्टी, ग्रामपंचायतचे उत्पन्नाचे स्तोत्र, त्याच्यामधून ग्रामपंचायत हे चालवली जाते. अशा पद्धतीनं तो विकासात्मक धोरण ठरवायचं ही संस्था काम करते. 1999 ते 2000 साली हे बांधकामाचा ठराव करण्यात आला आणि तो ठराव केल्यानंतर बऱ्याच जुन्या लोकांनी किंवा नवीन लोकांनी कोर्टात गेले, बऱ्याच लोकांनी मागणी केल्या गेल्या, बांधकाम थांबवलं गेलं, आता काही खरं नाही, बांधकाम पाडलंय, नवीन कंप्लीट होणार नाही, अशा वावड्या उठवल्या गेल्या. आणि ज्या लोकांनी त्या त्यावेळेस डिपॉझिट दिलं होतं आणि ते लोक त्यावेळेसचं डिपॉझिट घेऊन परत गेले की बांधकाम होणार नाही म्हणून. आणि ज्यांनी ठेवलं त्यांनी एक विश्वास त्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांवर ते त्यावेळेस दाखवलेला हा विश्वास होता आणि प्रथमतः मी त्यांचाही आभार मानतो आणि ज्यांनी भीतीपोटी गेले त्यांचाही आभार मानतो. मानण्याचा उद्देश काय की त्यांनाही वाटलं असेल की कंप्लीट होणार नाही, त्यांच्या मनात ज्या विष कालवलं गेलं होतं की होणारच नाही, असंच होईल तसंच होईल, त्या विषाला ते बळी पडले. आणि ज्यांच्या मनात होकारात्मक विचार करणारे लोक असतात त्यांच्या ते पॉझिटिव्ह पदरी पडलं.
बॉडीने गाळेधारकासाठी योग्य तो न्याय द्यावा, गाळेधारकावर अन्याय करू नये, एवढं बोलून थांबतो.
आमच्या वडिलांनी त्यावेळेस गाळा खरेदी केला, घेतला होता की बाबा काहीतरी व्यवसाय आपला छोटासा चालू होईल आणि आपलं पोट पाणी चालू होईल याच्यावर, या उद्देशाने घेतलेला. आज आम्ही स्वतः तिथं व्यवसाय करतो आहे, पण आम्हाला दर 5 वर्षाला किंवा 10 वर्षाला आम्हाला हा त्रास होतो आहे की बाबा कोणी येतं आहे, गाळा खाली करा, हे करा, ते करा. त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, आता मी जन्मला असेल त्यावेळेसची त्यांनी घेतलेला आहे. आता 30 वर्ष या गोष्टीला झाले, परत 30-30 सारखं तुम्ही काढत असाल तर ते योग्य नाही आहे. गरिबावर अन्याय होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. आमच्यावर आत्ता अन्याय होतो आहे, त्या अन्यायाला तुम्ही थोडंसं काहीतरी हे करावं. आता आमच्या पाठीमागं आबा खंबीरपणे उभे आहेत म्हणून आम्ही पण लढतो आहे. असं पोटावर आलं की कोणीही शांत राहत नाही, एवढंच मला सांगायचं तुम्हाला सगळ्यांना. पोटावर कोणी येऊ नका. पोटाचा प्रश्न आहे प्रत्येकाच्या. प्रत्येक गाळाधारक हा गरीब आहे आणि प्रत्येक गरिबालाच गाळे मिळालेले आहेत माझ्या ह्याने तर सगळ्या. महेश कदम असतील, चंदू काशीद असतील, भांडारे असेल, परत अजून बरेच जण आहेत की ते त्यांचं पोटच त्याच्यावर आहे की उद्या ती गेलं की त्यांना पोट भरणं मुश्किल होईल. तर माझ्या सगळ्यांना विनंती आहे की त्यांच्या पोटावर तुम्ही येऊ नका कुणी.
आम्हाला आत्ता जर जा मग बाहेर जा म्हणा तर आम्ही जायचं कुठं आबा? आम्ही जायचं कुठं? आम्ही आबांना विचारतो जायचं कुठं? आम्ही 22 वर्ष झाले या गाळ्यामध्ये मी काम करतो आहे. माझं ऑफिस आहे, ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे माझं. 22 वर्ष झाले मी जा की माझी वहिवट आहे. आणि ते तिथं आता तुम्ही म्हणता बाहेर व्हा, बाहेर जायचं कुठं आम्ही? आम्ही जायचं कुठं ते आम्हाला सांगा. तुम्ही सांगा त्या ठिकाणी आम्ही जातो मग.
मी अग्रवाल, माझं हॉटेल 80 वर्षापासून इथं आहे. ज्वालाप्रसाद अग्रवालच्या नावाने माझं हॉटेल होतं. एक तर धंद्याची पोझिशन लय बेकार आहे, तर कुणी कुणावर अन्याय करू नका.
कुणी कुणावर अन्याय करू नका, आमच्या पोटावर काय पाय देऊ नका. आमची एवढीच विनंती आहे फक्त बस. एक तर धंद्याची पोझिशन लय बेकार आहे, सगळी त्रासल्यात गाळेधारक. प्लीज.
नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतच्या सर्व भाडेकरू गाळेधारकांच्या एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थ, गाळेधारक, पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी उपस्थित आहे. तर प्रथमतः मी आमच्या पक्षाच्या वतीने मी या सर्व गाळेधारकांना पाठिंबा जाहीर करतो की आम्ही आपल्याबरोबर आहे, आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारे सोडणार नाही. जे काही तुमच्याबरोबर संघर्षात उतरायचं असेल तर आम्ही शिवसेना आपल्याबरोबर आहे. धन्यवाद.
15 वर्ष आले सत्तेत आहे 2010 पासून. जर चुकत असतील तर आपल्या गावातलेच गाळेधारक आहेत, ॲग्रीमेंट करून त्यांना कंटिन्यू करणं ही तुमची पण जबाबदारी होती. जर ते भाडं देत नसतील तर 2 महिन्यात तुम्हाला त्यांना अर्ज पाठवून, पत्र पाठवून भाडं वसूल करून ॲग्रीमेंट करणं गरजेचं होतं. तिथं तुमची देखील चूक आहे.
यांचा वाद वैयक्तिक होता, तो विषय त्यांच्यामध्येच चालायला पाहिजे होता, संपायला पाहिजे होता. त्याला सार्वजनिक विषय बनवून सर्व गाळेधारकांना का वेठीस धरलं जाते? या विषयामध्ये जे चौकशी अधिकारी होते त्यांना चुकीची अपूर्ण माहिती देऊन उपोषणकर्त्याच्या बाजूने जो चुकीचा आदेश दिला हा आम्हाला मान्य नाही. त्यासाठी पुन्हा एकदा योग्य पद्धतीने चौकशी होऊन गाळेधारकावरील हा सतत होणारा अन्याय कायमस्वरूपी थांबला पाहिजे व गाळाविषय कायमस्वरूपी संपला पाहिजे व योग्य तो सर्व गाळेधारकांना न्याय मिळाला पाहिजे, हीच माझी सर्वांना विनंती आहे.
गेले आणि त्याच्याबद्दल काय पत्र येतंय, या सगळ्या गोष्टी होत असताना मला एकच म्हणायचं आहे की 2000 साली गाळे ताब्यात मिळाले, त्यावेळीपासून आजपर्यंत 10 ग्रामसेवक झाले. 10 ग्रामसेवकांनी हे भाडेपट्टा करार करून घ्यायला पाहिजे होता. तो भाडेपट्टा करार काय करून घेतलेला नाही, त्याच्यामुळं हा प्रसंग निर्माण झाला. आणि ते मावळ समितीचे जे कोण पदाधिकारी चौकशीला आले होते त्यांच्या बाबतीत असं सांगायचं की त्यांनी चौकशी वरच केली, गाळेधारकांकडे तर काय चौकशी केली नाही आणि अनियमिततेचा फटका दाखवून गाळे खाली करा म्हणून असं सांगितलं. परंतु हे काही योग्य नाही, कारण हे ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि ग्रामसेवकांनी हे जे जर भाडेपट्टा करार केला असता ते झालं नसतं. आता कोण अनवर, कोण ते दुसरा काय अकबर, यांचे जे कोण आका आहेत त्यांनाही समजायला पाहिजे काय की बाबा हे काय भानगड आहे काय नाही, आपण ह्याच्या खोलात शिरायला पाहिजे. हे न करता त्यांना हे आका पाठिंबा देत आहेत, हे आकांचाही बंदोबस्त या माध्यमातून व्हायला पाहिजे. एवढ्या गोष्टी एवढं बोलून मी हे थांबवतो. आता नंतर आबा बोलतील.
आणि मी स्वागत करतो.
कारण गेली कित्येक दिवस हा गाळेधारकांचा विषय ग्रामपंचायतीच्या माध्यमातून माहितीच्या अधिकारातून काही चौकशा झाल्या आणि या चौकशीच्या अंती जिल्हा परिषदेने गाळेधारकांचे फेरलिलाव करावेत असे ग्रामपंचायतीला पत्र दिलं. परंतु हे पत्र देत असताना जे जिल्हा परिषदेची चौकशी म्हणून मुळशीचे BDOंना या ठिकाणी नेमणूक केली होती आणि हे नेमणूक करत असताना कुठल्याही गाळेधारकांची चौकशी न करता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अर्धा एक तास ते अधिकारी येऊन माहिती घेऊन गेले आणि त्या आधारे ही खरं तर कार्यवाही केलेली आहे. कुठलीही चौकशी करत असताना इथं समक्ष सगळे 60-65 गाळेधारक आहेत, कोणालाही विचारा की आपल्या गाळ्याची चौकशी करायला कोण अधिकारी आले होते का. मग माझा एवढाच प्रश्न माझा आहे की सदर अधिकारी आलेला जो अधिकारी होता त्यांनी ग्रामपंचायतमध्ये बसून जर चौकशी अहवाल तयार केला आणि त्याच्या आधारे जिल्हा परिषदला अहवाल दिल्यानंतर जिल्हा परिषदने फेरलिलाव, म्हणजे ह्यात कुठंतरी राजकीय कुणाचं तरी काहीतरी असल्याशिवाय असा निर्णय होऊ शकत नाही. आता ह्या गाळ्याची पार्श्वभूमी मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. पूर्वी या ठिकाणी निरेमध्ये ज्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या मार्केटला बाजारपेठेत जागा होत्या त्या त्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये लोक त्या ठिकाणी व्यवसाय करत होते. आणि जर एखादी स्थानिक स्वराज संस्था असेल किंवा गावातील लोक असतील, दोघांचंही हित आपण बघितलं पाहिजे, संस्थेचं सुद्धा हित आपण जपलं पाहिजे आणि गाळ्यांचं जे भाडं येत असेल त्या गाळेधारकांचं सुद्धा हित जपलं पाहिजे. परंतु कालांतरानं मार्केट वाढत गेलं, लोकांची मागणी वाढत गेली की आपण या ठिकाणी एक चांगले RCC किंवा डबल मजली या ठिकाणी गाळे बांधले तर एक लोकांना व्यवसाय सुरू होईल. आणि त्यावेळेस दत्ताबा चव्हाण सरपंच होते, मला वाटतं त्यांच्याच काळामध्ये ह्या नीरा गावामध्ये जे गाळे व्यावसायिक गाळे झाले ते बांधकाम त्याच काळामध्ये झालं. त्यानंतर कुठलंही गावामध्ये ग्रामपंचायतीला उत्पन्नाचं स्रोत म्हणून कुणीही प्रयत्न केले नाहीत. मग कुणी लोक गाळ्याच्याबद्दल त्यांची बदनामी करत होते की बाबा गाळे त्यांच्याच लोकांना दिले. गाळे जर 60 असतील आणि लोकसंख्या 20,000 असेल तर गाळे एवढं कुणालाच देऊ शकत नाही. परंतु तुम्ही जर परिस्थिती पाहिली आत्ता काय यामधील लोक आहेत, मग धनुष्यवाळे असेल इथं, भारत गोलप असेल, महेश कदम असतील, तुमचं राजू फिटर असेल, संजू भंडारी असेल, सर्वसामान्य त्या ठिकाणी मग गॅरेज असेल, चहाच्या टपरी असेल, पानपट्टी असेल, असेच खरं तर हे व्यवसाय करत असतात. आणि तुम्ही जर असं जर निर्णय चुकीचा झाला, कारण आम्ही विरोधक म्हणून आज गेले 5 वर्ष आम्ही विरोधक म्हणून जे काय सदस्य आहेत चांगल्या कामाला आजपर्यंत आम्ही सुद्धा कुठं विरोध केलेला नाही, परंतु असं चुकीचा निर्णय होत असेल तर आम्ही प्रत्येक वेळेस ह्या गाळेधारकांच्या बरोबरच राहिलेलो आहे आणि त्या ठिकाणी आम्ही ठराव केलेला आहे.
त्यांना त्यावेळेस सांगितलं की हा अहवाल हा आहे तो चुकीचा आहे, तुम्ही फेर चौकशी तुम्ही म्हणून अहवाल चुकीचा आहे तसं तुम्ही पत्र द्या की बाबा जिल्हा परिषद शिवणला त्या ठिकाणी आपण जो चुकीचा झालेला अहवाल आहे तो चुकीचा आहे, आम्हाला हा बॉडीला मान्य आहे, मान्य नाही. परंतु असं सांगितलं गेलं की जिल्हा परिषदेचं पत्र आहे, जिल्हा परिषदेने कारवाई केली, परंतु जिल्हा परिषदेने हे पंचायतीला पत्र दिलं की तुमच्या ह्याच्यावर तुम्ही कारवाई करायचं, पंचायतीला अधिकार आहे, पंचायतीची प्रॉपर्टी आहे, पंचायतीचे गाळे आहेत आणि ग्रामपंचायतीने गावानेच हा निर्णय घ्यायचा आहे. जिल्हा परिषदेने असं नाही सांगितलं, मग त्यांनी का खाली केले नाहीत गाळे? मला एवढंच सांगायचं आहे सर्व बॉडीला, सरपंच, उपसरपंच, भाऊसाहेब बी इथे, की शेवटी लोक गावातीलच आहेत, तुम्ही वातावरण वेगळं दूषित करू नका. जे गाळेधारक आहेत ते आपलेच आहेत, जे त्यांचे काय भाडे असतील, ॲग्रीमेंट असतील, हे जसे गाळेधारकांची चूक तुम्ही म्हणताय तसं ग्रामपंचायती बॉडीची सुद्धा चूक आहे. ज्या त्या वेळेस जर भाडं भरलं नसतं लोकांनी त्याच वेळेस तुम्ही त्यांना 3 नोटीस देऊन त्याच्यावर कारवाई करणं गरजेची होती, परंतु अशी कुठेही कारवाई झाली नाही. दुसरी गोष्ट, जे करारनामे करतो आपण ते करारनामे सुद्धा बऱ्याच दिवस ग्रामपंचायतमध्ये आपले स्टॅम्प आणून ह्या गाळेधारकांनी दिले, पण टाळाटाळ करत हे खरं करार लांबत गेले. आता 2012 सालपासून खरं तर जिल्हा परिषदचे अध्यक्ष दत्तामामा भरणे असताना त्या ठिकाणी दर 3 वर्षाला भाडे करार करणे, भाडे वाढ करणे असं ठरलं होतं, पण तिथून पुढं कुणीच केलेलं नाही. ज्या पद्धतीने गाळेधारकांच्यावर तुम्ही अन्याय करताय मग तसं बॉडीसुद्धा किंवा ग्रामपंचायतवर कारवाई केली पाहिजे ह्या प्रशासनाने, कारण काम कुणाचं आहे? ग्रामपंचायत या ठिकाणी बॉडी आणि ग्रामसेवक ह्यांचं काम आहे भाडं वसूल करणे किंवा ॲग्रीमेंट करणे, करारनामे करणे, परंतु असं काहीच दिसत नाही. फक्त एकतर्फे गाळेधारकांच्या हा अन्याय झालेला आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या वेळेस आपण गाव चालवतो किंवा आपलं गाव म्हणून म्हणतो, बऱ्याच ठिकाणी आपल्या गावाची या ठिकाणी बदनामी होत असते. आपण बघतोय चुकीचं काम आहे, चुकीचं झालं तर 100% लोक आवाज उठवणार. जे चुकीचं आहे ते चुकीचंच म्हणलं पाहिजे, जे बरोबर आहे ते बरोबर म्हणलं पाहिजे. आजपर्यंत तुम्ही मला सांगा, निरेमध्ये आज आपल्या ह्या ग्रामपंचायतच्या ज्या मिळकती आहेत, एक तुम्हाला उदाहरण देतो. आज ह्याच का व्हायना गाळे 60-65 गाळे ह्यांचं भाडं महिन्याला नाही म्हटलं तरी 70-80 हजार रुपये आपल्याला येतं. आपल्याला रेल्वेची पाणीपट्टी त्या काळापासून आत्ता 5 लाखाच्या आसपास वर्षाला मिळते. ह्याच्यावरच आपलं आणि घरपट्टी आणि पाणीपट्टी लोकांची, ह्याच्यावरच आपला दैनंदिन खर्च हा ग्रामपंचायतीला करावा लागतो. माझं म्हणणं एवढंच आहे, आपण हे हेवे दावे करण्यापेक्षा आपण उत्पन्नाचे स्रोत वाढवले पाहिजेत, ही उलटं महत्त्वाचं आहे. आज आपण बघितलं, मगाशी काकांनी सांगितलं की शाळेचं 25,000 त्या काळामध्ये आपल्याला महिन्याला भाडं शिक्षकांच्या पगाराबरोबर मिळत होतं.
परंतु काही चुकीच्या लोकांनी त्या ठिकाणी शाळा पडाय झाली, शाळा पडाय झाली म्हणून ती आज शाळेची जागा जिल्हा परिषदच्या नावावर करून दिली. आज तिथं सुद्धा शाळा अधिक गाळे किंवा व्यापारी संकुल काय झालं असतं, शेवटी उत्पन्नावरच आज महत्त्वाचं. आपल्या आज जागा जर निरेमध्ये ग्रामपंचायतीला घ्यायची झाली तर आज 10 लाख रुपये 20 लाख रुपये गुंठ्यानी कुणी घेऊ शकेल का? आज परिस्थिती नाही. मी तर उलट धन्यवाद देतो की त्या त्या काळच्या सरपंचांनी मला वाटतं एकरामध्ये जागा घेऊन ठेवलेल्या आहेत. प्रत्येक वार्डमध्ये 1 ते 6 शौचालय असेल, पाण्याच्या टाक्या असतील, आपल्या वाडीची टाकी माळावली, त्या त्या काळात किती हुशार म्हणावं लागतील. आज त्या टिकवणं गरजेचं आहे. परंतु आपण दवाखान्याची जागा 20 गुंठे जागा जिल्हा परिषदच्या नावावर करून दिली, शाळेची जागा 25-30 गुंठे जागा जिल्हा परिषदच्या नावावर केली. मग तुम्ही म्हणताय शाळा तिथं शिकत नव्हती का मुलं? शिकत होती, खराब झाली, दुरुस्त करणं काम होतं. त्यावेळेस तक्रारी केल्यानंतर स्ट्रक्चर ऑडिट तिथं रिपोर्ट आले की दुरुस्त होऊ शकते, परंतु त्या ठिकाणी काही राजकारण झालं, चुकीच्या लोकांनी गावामध्ये असं चुकीचा संदेश करू नये, पेटू नये. कारण त्याच पद्धतीने प्राथमिक आरोग्य केंद्र, शेवटी सरकारचं माझं एकच म्हणणं आहे, सरकार तुम्हाला आरोग्य शिक्षण ह्या सुविधा देतच असतं. जरी तुमच्या गावात ग्रामपंचायतकडे जागा नसेल तर भाड्याने घेईल, ते सरकारची जबाबदारी आहे. मग एका बाजूला तुम्ही असं सांगता की शासनाकडे जागा वर्ग केल्याशिवाय निधी मिळत नाही. आता तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो. एक शासनाचंच पाणी पुरवठ्याची ती स्कीम 5 कोटीची आपल्या माळावरती झाली, ते बी ग्रामपंचायतीची जागा होती. मग ती का तुम्ही नावावर करून दिली नाही किंवा त्यांनी ती का मागितली नाही? परंतु काही चुकीचं जागा नावावर करून दिल्याशिवाय आपल्याला निधी मिळत नाही. मग ह्या आज शाळेची जागा किंवा दवाखान्याची जागा आज जिल्हा परिषदची त्या अधिकार गेलं ना आपलं. मला एवढंच म्हणायचं आहे, आपण ज्या आज गाळेधारकांच्या बाबतीत जे निर्णय घेतलेला आहे तो 100% चुकीचा आहे. आपण मागच्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही तिथं तिघा चौघांनी ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंच असेल बॉडीच्या निदर्शनास आणून दिलं की विनाकारण शेवटी गाळेधारक ही गावातीलच आहेत आणि जर गावात दूषित वातावरण किंवा त्यांच्या हातावरची पोटं आहेत, उद्या रस्त्यावर ही लोक कुटुंब येतील. तुम्ही निर्णय बदला. अजूनसुद्धा आपण जिल्हा परिषदला आपण जर निर्णय बॉडीने घेतला सगळ्यांनी एकतर्फे की असा असा हा निर्णय झालेला आहे तो चुकीचा आहे, परत तुम्ही या ठिकाणी चौकशी अधिकारी दुसरा हे करून चौकशी अहवाल तयार करा आणि योग्य तो निर्णय घ्यावा. आता त्यांनी त्या चौकशी अहवाल केल्यानंतर त्यांनी जो ग्रामपंचायतीला पत्र दिलं त्यांनी फक्त एकच सांगितलं की काय नाही, अनियमितता.
ज्या गाळेधारकांच्यावर अन्याय होतोय असं वाटतं त्यांच्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी बसलेले सर्व आदरणीय पत्रकार बाळासाहेब दादा, उत्तमरावजी आगवणे साहेब, व्यापारी असोसिएशनचे राजाभाऊ शहा, डॉक्टर श्रेणिक, महेश जेधे, मी सगळ्यांची नावं ह्यासाठी घेत नाही की ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला आहे फक्त त्यांची नावं घेत होते. आलेले पत्रकार आणि पोलीस स्टेशननी ज्यांनी पोलीस पाटील चांगली मदत केली तुम्ही आम्हाला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. संतोषराव, 1999 ते 2000साठी हे बांधकाम सुरू केलं आणि आजची परिस्थिती आणि मागच्या परिस्थितीत जमीन आसमानाचा फरक आहे. 40-50 वर्षापूर्वी सगळ्यांच्या चड्ड्या फाटलेल्या होत्या, त्यामुळे फाटकी चड्डी बघायचे वावच कुणाला नव्हता आणि कुणाला काही वाटत नव्हतं. आज मात्र सगळी अपडेट आपली चांगल्या पोशाखात माणसं फिरायला लागली. म्हणून त्या काळच्या जाणीवा, जे आयुष्य ते जगलेत त्यांना त्या जाणीवा राहिलेत, पण त्या पुढच्या पिढीला त्याच्या जाणीवा राहिलेल्या नाही, का तर त्यांच्या आयुष्याला फक्त कडक कपडे झाले. ज्यावेळेस ही कॉम्प्लेक्स बांधायला सुरुवात केली त्यावेळेस सुद्धा कोर्ट कचेऱ्या झालेल्या आहेत. चक्र डॉक्टरच्या समोर ही सरकारी जागा आहे, ती ग्रामपंचायतची नाही म्हणून कोर्ट कचेऱ्या झालेल्या आहेत. स्टँडच्या समोरचे गाळे हे कुणाचे तरी आहेत म्हणून सुद्धा कोर्ट कचेऱ्या झालेल्या आहेत. आपल्या इथं असणारे विधितज्ञ आदरणीय मुकुंदांना यांचं त्यावेळेसचं सगळं मार्गदर्शन लाभत होतं. वय माझं 28, 29, 30 असेल आणि न कळत मला काहीतरी करायचं ही भावना मनात होती, पण सगळंच कळत होतं असं म्हणता येणार नाही. पण मात्र जाणून घ्यायची सारखी जिज्ञासा वाढत गेली आणि काहीतरी आपल्याला गावासाठी करायला पाहिजे म्हणून गाळेधारकांची मिटिंग घेतली. गाळेधारकांनी सांगितलं की आमच्या आम्हाला गाळा द्या, बांधकाम सुरू करा. बांधकाम सुरू करत जेडी जिल्हा परिषदची आवाज कमी करे बाळा, त्याचं मागे घे जरा, जिल्हा परिषदची बोलणी करायला सुरुवात केली. जिल्हा परिषदने सांगितलं की आज काय तुम्हाला आम्ही निधी देऊ शकत नाही आणि जर देत असेल तर त्या प्रॉपर्टी तुम्ही आमच्या नावावर करून देताय का, अन्यथा आम्ही सांगत तसं तुम्हाला वाटप करावं लागेल. मग सगळे एकत्रित बसले आणि मग ग्रामपंचायतकडे पैसा नाही तर गाळेधारकांना सांगितलं की तुम्ही ते पैसे द्यायला पाहिजेत, बांधकामाची जी कॉस्ट होईल ती. मग 40,000पासून तर 96, 97 हजार, 1 लाख, 1.25 लाख अशापर्यंत सगळ्यांची डिपॉझिट वेगवेगळ्या साईजचे जे गाळे आहेत तसे तसे द्यायला माणसं तयार झाली. मग धनु शेवाळे नाही तर भारत घोलप, भारत घोलप पाठी वाहत होता आणि धनु शेवाळ्याचा इथं गाडा होता, चंदू काशीचा टपरी तिथं होती. पैसे द्यायचे कुठनं यांनी? अक्षरशः कुटुंबातल्या काही लोकांनी मंगळसूत्र मोडली होती त्यावेळेस. म्हणजे ह्या बाबी आत्ता तुम्हाला सहज वाटतात मी लाख देऊ, 10 लाख देऊ, ह्या भाषा तुम्ही करता, पण त्या काळातली परिस्थिती सगळ्यांची बघता हा पैसा सहज उभं राहिलेला नाही. म्हणजे आपल्या पोटाला झळ घेऊन दिली. काय काहींच्या मुलाची शिक्षण बाजूला पण फी नाही, पण तिकडे पैसे भरायला पाहिजेत, ह्या भावना सगळ्यांनी केल्या. आणि कळत न कळत हे सगळे गाळं वाटप झाल्यानंतर सुद्धा तक्रारी ह्या त्या काळातले पदाधिकारी ना त्या त्या काळातले तालुका पदाधिकारी ह्या सगळ्यांच्याकडे होत होत्या. म्हणजे 99 सालापासून आजपर्यंत काय झालं नाही असं नाही, ते आजच आलंय असंही नाही. मग मराठी शाळा बांधल्यानंतर त्याच्यावर कोर्ट कचेऱ्या झाल्या. मराठी शाळेचे आत्ता पदाधिकारी सांगतात की झेडपी म्हणते की आम्हाला वर्ग करा मग आम्ही पैसे देऊ. हे साफ चूक आहे. म्हणजे तुमच्या फायद्यासाठी तुम्ही काय बोलू नका, अन्यथा तुमच्यासाठी काय करू नका. ग्रामपंचायतनी ज्यावेळेस ते शाळेचं बांधकाम म्हणजे ग्रामपंचायतच्या नावा करून घेतली त्यावेळेस 1 रुपया जिल्हा परिषदला भरलाय ग्रामपंचायतने, 1 रुपया जिल्हा परिषदला भरला आणि ती सगळी प्रॉपर्टी ग्रामपंचायतच्या नावावर वर्ग केली. ग्रामपंचायत 5% निधी जिल्हा परिषदला जिल्हा ग्रामविकास निधी म्हणून सगळ्याच म्हणजे राज्यातल्या सगळ्याच ग्रामपंचायत भरत असतात. आणि ग्रामपंचायतला जर आणखी काही करायचं असेल तर ते 4% त्या काळात ते कर्ज म्हणून ग्रामपंचायतनं ते पैसे देत होते. एखादं तुम्हाला काय बांधायचं आहे ग्रामपंचायतला तर 4% ते पैसे देत होते. तसे 4% त्या काळात 23 लाख रुपये मराठी शाळा बांधायला घेतले होते. ते बांधकाम झालं, मग आपले पैसे कुठून देणार? का तर आत्ताच्या उत्पन्नाच्या आणि त्या उत्पन्नाच्या साधनात जमीन आसमानाचा फरक झालाय. मी झेडपीला सभापती असताना 25 कोटीचं बजेट होतं आणि मी 5 वर्षात सोडल्यानंतर 325 कोटीचं बजेट झालं होतं. ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या की ग्रोथ पैशाच्या उत्पादनाचे स्तोत्र इतके उंच वाढले की गव्हर्नमेंटचे टॅक्सेस इतर इतके वाढले की गव्हर्नमेंट 2 रुपयाच्या म्हणजे 1 लाख रुपये मोठे वाटायचे, आता 1 कोटी सुद्धा सहज देतात, ते सहज देतात. ह्या बाबी बघता त्या काळातल्या परिस्थितीला धरून आपण हे गाळे बांधले. म्हणजे मराठी शाळा बांधकाम केलं, ते पैसे भेटले आणि परत मात्र तुम्ही ते राजकीय भांडवल करून ती गळती आहे, ती पडती आहे, ती असं होत आहे, मुलांचं भवितव्य, आमचा आयुष्याचा दिवा विजल, ते असं होईल, हे सगळं राजकीय कुबांड रचून ज्यांना ज्यांना राग काढायचा होता की मला गाळा दिला नाही आणि ह्यांना दिला आणि ही गावात भटक्या कुत्र्यासारखी फिरत्यात असं मला ओपन म्हणणारी माणसं होती. म्हणजे चंदू काशीद आणि इतर माणसांच्या बाबतीत ती मला भटक्या कुत्र्यांचं त्यांनी नाव घेतलं होतं. भटकी कुत्री फिरत्यात त्यांना तुम्ही गाळे दिल्यात आणि तुम्ही करायला पोराच्या अंगात धमक नाही म्हणून मुलांनी जर विकली तर त्यांनी वडिलांना दोष देऊ नये की काय माझ्या बापाने दगड घेतला म्हणून मी विकली. अरे त्यांनी दगड घेतला, ते दगड नीट करायची तुझ्यात ताकद होती का नाही? हे अशा प्रॉपर्ट्या तुम्ही घालवल्या आणि गावाचं भलं हा शब्द तुम्ही वापरता, हे साफ चूक करता. अशी दिशाभूल तुम्ही करू नका. ह्या गाळेधारकांच्या विषयी आयुष्यभर तुम्ही त्यांच्याविषयी शिव्या देत राहिला, कोर्ट कचेऱ्या करत राहिला, काही ना काहीतरी कुलपत्या काढत राहिला.